आदिवासी कोळी समाजाचा हमसे जो टकराएगा कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. आदिवासी कोळी समाजाचा, महर्षी वाल्मिकींचा, बिरसा मुंडांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महर्षी वाल्मिकींचा, आदिवासी कोळी समाजांचा, आदिवासी कोळी समाजांचा जात वैधता प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. जात वैधता प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. जातीचे प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. धन्यवाद. Thank you. Group photo एक घ्या दोन चार. बिचेवाड साहेबांचे एक घे, बिचेवाड साहेबांचे एक घे. हा, नाहीतर आम्ही टाकतो तुम्हाला बिचेवाड साहेब. हे बारक्या इकडे बेटा, आता बसल्यावर ये एक दोन घे.
बडा नाही, बडा, हा, बडा.
हो, सर्व बसल्यावर आणि समोर बघा.
काय काय अनुषंगाने बैठक पार पडली, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
आदिवासी कोळी समाज हा जो अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि 1976पासून अनुसूचित जमातीमध्ये त्यांना मोडण्यात आलेले आहे आणि मराठवाड्यामध्ये हजारो प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र निघालेले आहेत, पण गेल्या 2012पासून आजपर्यंत एकही वैधता प्रमाण त्या ठिकाणी निघालेलं नाही. आणि जे वैधता प्रमाणपत्रासाठी आपण जे संचिका दाखल करतो समितीमध्ये औरंगाबादमध्ये, तर ते संचिका तिथून फेटाळल्यानंतर कोर्ट त्या ठिकाणी त्या लोकांना न्याय देऊन आदेश देते की भाई प्रमाणपत्र ह्यांचे वैधता प्रमाणपत्र द्या म्हणून. मग समिती का देत नाही? आणि वेळोवेळी बऱ्याच ठिकाणी NANDED जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या ठिकाणी जे SDO आहेत त्यांनी जे जातीचे प्रमाणपत्र ते नाकारत आहेत. तर आम्हाला शासनाला एक आवाहन करायचं आहे की जर तुम्ही आमचे जर प्रमाणपत्र जर दिले नाही, आमची वैधता समित्या जर औरंगाबादमध्ये सुरू केली नाही, तर तुम्ही जर आम्हाला आमचे प्रमाणपत्र दिल्या तर आम्ही सर्व कोळी समाज तुमच्या पाठीमागं राहू या सरकारच्या. जर तुम्ही आमचे प्रमाणपत्र दिले नाही तर सबंध मराठवाड्याचा कोळी समाज हा आपल्या विरोधात मतदान करेल. आज जो आपले आज मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती झाली आहे याच्याही पलीकडे, याच्याही जास्तीच्या ह्याच्यानं विधानसभेमध्ये आपली परिस्थिती होणार आहे. तरी सरकारने जागे व्हावं आणि आमचे वैधता प्रमाणपत्र आणि जातीचे प्रमाणपत्र सुरळीतप्रमाणे द्यावे एवढं. आणि जर हे जर आपण केलं नाही तर आम्ही तर आता शासन दरबारी जाऊन सर भेटणार आहोत मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना, आणि जर त्यांनी केलं नाही तर याच्यापुढे आम्ही तीव्र आंदोलन ठेवण्यात येणार आहोत.
जात वैधता प्रमाणपत्र.
आज बैठक पार पडत आहे, नेमकं काय सांगाल?
बैठकीचा जो मूळ उद्देश आहे, जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, आदिवासी उपाययोजना ज्या 100 कलमी आदिवासी उपाययोजना ज्या आहे त्या या शासनाने 2011पासनं का बंद केल्या, का देण्यास टाळाटाळ करताय, या संदर्भात आम्ही राजकीय जे नेते आहेत, भाजप, सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्वांच्या पक्षाचे नेत्यांचे दाराचे उंबरठे आम्ही झिजवले. आताही जे तीन चाकी सरकार जे Maharashtra शासनामध्ये जे बसलेलं आहे यांनाही अंतिम आणि शेवटची मुदत आम्ही या बैठकीच्या अनुषंगाने देणार आहे. आम्ही वेगळे का येतो? आम्ही निजाम स्टेट ऑफ हैदराबाद मराठवाडा विभागाचे आहोत. आमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहे, वैधता प्रमाणपत्र आहे, आदिवासी उपाययोजनाच्या आम्हाला सर्व स्कीम आजपर्यंत मिळत होता. परंतु या <clears throat> प्रस्थापित आणि विस्थापित राजकारणी लोकांनी फक्त मताचं राजकारण करून आणि भडगंज श्रीमंत असे असलेले आमदार खासदार या लोकांनी आमचा फक्त मताचा वापर करून घेतला. कारण आजपर्यंत आमच्याकडे कुठलाही राजकीय पक्ष नव्हता, परंतु आज आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं एक राजकीय पक्ष उभा केलेला आहे, एक राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे. त्या पक्षाच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये 47 आमदार येतात. या 47 आमदारांनी आम्हाला 2012मध्ये लिहून दिलं होतं की आमच्या मतदारसंघामध्ये महादेव कोळी समाज राहतो, आमच्या मतदारसंघामध्ये मल्हार कोळी समाज राहतो, असे पत्र या महाशयांच्या आमच्याकडे आहे. पण होतं काय, मग आम्हाला देण्याचं ज्यावेळेस येतं, ज्यावेळेस आम्हाला आदिवासीच्या उपाययोजना देण्याची ज्यावेळेस योजना केले देण्याचे वेळ येते त्यावेळेस हे आम्हाला बोगस ठरवण्याचं काम करतात, हे नामसदृश्य ठरवण्याचं काम करतात. मग आमचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आम्हाला नामसदृश्य म्हणतात, बोगस म्हणता, आम्हाला देण्यास टाळाटाळ करतात, मग आमची लोकसंख्या काढून टाका, ST1 ST2 करून टाका. ज्यांना तुम्ही खरे म्हणता, ज्यांना जे अंध जे आहे, अंध हे जे इथं नांदेडमध्ये किनवटमध्ये अंध ही जात आहे, ही अंध म्हणजे मूळ Maharashtra ची नाही आहे, ही आंध्रातून पळून आलेली ही एक जमात आहे, ही अंध जमात आहे. हे तिकडचं जे आहे आंध्रामध्ये. तरी आम्ही <clears throat> शासनाने या 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये जर आमचा प्रश्न जर मार्गी न लावलाच, आम्ही संपूर्ण मराठवाड्यामध्ये तीव्र आंदोलन छेडू आणि यांच्या विरोधात प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभेला उमेदवार उभं करू. याच बैठकीचा हा मुख्य उद्देश होता. धन्यवाद.